नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज मौजे शिवनी येथे ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच सो करिश्मा राहुल पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले व जिल्हा परिषद मराठी शाळा येथे सर्व विद्यार्थ्यांना रामरक्षा स्तोत्र व बिस्किट पुडे सरपंच यांच्याकडून वाटण्यात आले. दर स्वतंत्र दिनी सरपंच नवनवीन उपक्रम राबवून शालेय विद्यार्थ्यांना खुश करत असतात. शालेय विद्यार्थ्यांना आध्यात्मिक गोडी लागावी असा त्यांचा मानस आहे. यावेळी गावातील माजी सरपंच खुमानसिंग पाटील, स्वरूपसिंग पाटील, उपसरपंच रमेश अण्णा, नाना सोनवणे, पोलीस पाटील किरण जाधव, ग्रामपंचायत सदस्य सुवर्णसिंग पाटील, कल्पना खेरे, सुमनबाई सोनवणे, विनायक चौधरी, योगेश जाधव, शिवसिंग पाटील, हेमंत गुरव, कमलेश गुरव, राहुल चित्ते, दिगंबर बैरागी, योगेश चौधरी, प्रेमसिंग पाटील, प्रकाश पाटील, आकाश जाधव, संजय गायकवाड, गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ.